बंधू नमस्कार. आज दिनांक 15/9/2024चं लोडिंग आपण पाहतोय. केशर आंबा सोलापूरसाठी लोडिंग. 1.25 वर्षाचं रोप आहे. सधन पद्धतीने लागवड आहे. 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 या अंतराने लागवड आहे. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. हे सोलापूरसाठी लोडिंग आहे. आपले जुने कस्टमर आहेत. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल अशा प्रकारचे नियोजन मिळत असतं. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं, कारण हे आपल्याला चॅनलवरती 7000 व्हिडिओ आहेत घर बसल्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी. केशर आंबा स्वतःचे मदर प्लांट आहेत, मातृवृक्ष आपला आहे. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आहे आणि ही रोपं बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. महाराष्ट्रात जवळजवळ आपली आत्तापर्यंत 50,000 हेक्टरवरती लागवड आहे. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि स्वतः बांधलेली कलमी. अधिक माहितीसाठी धन्यवाद.